राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. राहता तालुक्यातील एकरुखे येथील एकरुखे ते रामपूरवाडी शिवरस्त्याच्या कडेला राहत असलेले साठ ते सत्तर नागरिकांचा येण्या जाण्यासाठी हा मुख्य रस्ता असून तीन महिन्यापूर्वी हा रस्ता करावा यासाठी नागरिकांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा नेला होता. मात्र मोर्चा नेल्यानंतर ग्रामसेवकांच्या लेखी आश्वासनानंतर मोर्चा मागे घेण्यात आला. दोन दिवसानंतर या रस्त्याची प्रशासनाकडून पाहणी करण्यात आली. त्यानंतर मुरुम व माती टाकून हा रस्ता तयार करण्यात आला. तीन महिन्यांपूर्वी केलेला रस्ता चिखलमय झालाय. या वस्तीवर सत्तर ते ऐंशी नागरिक राहत असून गेल्या अनेक महिन्यांपासून येथील नागरिक हा त्रास सहन करतायत. वस्तीवर जनावरांसाठी डॉक्टर येत नाहीत, तसेच मुलांना शाळेत नेण्यासाठी चिखलातून जावं लागतं. ग्रामपंचायतीने लवकरात लवकर या रस्त्याची पाहणी करून योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी या नागरिकांनी केली आहे. तीन महिन्यापूर्वी केलेला रस्ता काही दिवसातच खराब कसा झाला असा प्रश्न आता इथले नागरिक विचारतात. ग्रामसेवकांनी येऊन त्या रस्त्याची पाहणी करावी, आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी केल्या. यावेळी सिद्धार्थ पारखे, बंडू सोपान मोरे, मच्छिंद्र थोरात, अजय थोरात, लक्ष्मण थोरात, प्रवीण पारखे आदी नागरिक यावेळी उपस्थित होते.
माझं नाव मच्छिंद्र भिका थोरात, राहणार एकरुका, रामपूरवाडी एकरुका लगत शिवरस्ता, दलित वस्ती रस्ता आहे. तर तीन महिन्यापूर्वी तर रस्त्याचं काम केलं म्हणते, कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही आहे. फक्त उडाउडीचे उत्तर देते आणि आमच्या पूर्ण फॅमिलीचं किंवा राहणाऱ्यांचं इथं वस्तीवरल्या लोकांचं येण्या जाण्याची पूर्णपणे दुरावस्था आहे. आणि पोरादारांचं येण्या जाणे डॉक्टर किंवा जनावर डॉक्टर येण्या बाण्या यायला सुद्धा नाही म्हणते इकडं. आणि पूर्णपणे एकदम वाटुळं झालेलं आहे. हे म्हणताय रस्त्याचं काम झालेलं आहे, पण कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. आणि साईड गटर दोन्हीकडलं उपसून पाहिलं तरी व्यवस्थित थोडं येणं जाणं होत होतं, तर आता आणखीन आहे ना रस्ता दोन्ही कोणी खांदून मध्यभागी टाकून दिलेला आहे आणि कुठल्याही गोष्टीचं त्याच्यानंतर काहीच काम नाही केलेलं त्यांना.
आमच्या रस्त्याची हालत बेकार आहे, जाता येत नाही, पोरांना शाळेत जाता येत नाही, डॉक्टर लोक येत नाही इथं. अं, मोदीचं दिवस असताना त्यांनी सांगितलं का रस्ते वाडीवारचे रस्ते क्लिअर झाले पाहिजे. इथं रस्त्याचा तपास नाही आम्हाला जायला यायला. हां, आम्ही कसं जायचं, गाड्या फसत्यात. हां, चारा आणावा लागतो जनावरांना, डॉक्टर येतो तो मागं जातो. हां, कसं जायचं यायचं आम्ही? मुलं जा शाळेत जातात तर ते माघारी येतात, कसे जाणार शाळेत? खूप रस्त्याची अवस्था बेकार झाली. मला ग्रामपंचायत म्हणते आम्ही रस्ता केला केला, इथं रस्त्याचा तपास नाही आहे. तीन महिन्यापूर्वी अं, सांगितलं होतं रस्ता करून देऊ करून देऊ, केलाच नाही. आणि इकडे सांगा त्यात केला म्हणून. तेवढा रस्त्याचे ग्रामपंचायतींनी दक्षता घ्यावा.
नमस्कार, मी प्रवीण वसंत पारखे, राहणार एकरुखे सोळाचारी लगत रामपूरवाडी शिवरस्ता. येत्या तीन महिन्यापूर्वी ग्रामपंचायत अ, सहकारी स- अधिकारी या लोकांनी आम्हाला मुरुम टाकून दिला, पण पावसामध्ये काही कारणास्तव हा रोड बंद झाल्यामुळं इथं ह्या रोडची पूर्ण दुरावस्था झालेली आहे. तरी पण माझं असं म्हणणं आहे की ह्या रोडची साईड गटार उपसून ह्या सदर ह्या रोडवर टाकल्यानंतर ह्या रोडची पूर्ण दुरावस्था बिकट झालेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला खूप त्रास होत आहे. अक्षरशः नव्या गाड्या गाया स गायांचे डॉक्टर लोक यायला तयार ये- होत नाही इथं. प्लीज माझं असं म्हणणं आहे की ह्या रोडची पूर्ण दक्षता ही लेवलला, तुमच्या लेवलला, सरकार लेवलला बघावी.
माझं नाव सिद्धार्थ वसंत पारखे, मी राहणार एकरुखा. आमचा जो वस्ती आहे ती एकरुखा रामपूरवाडी शिवालगत आहे. तर आम्ही वस्तीवरती जवळपास आमचे पंधरा ते वीस घरं आहेत. पूर्ण कुटुंबामध्ये सत्तर ते ऐंशी ऐंशी आमचे सदस्य आहेत. काय तीन महिन्यापूर्वी आम्ही ग्रामपंचायतकडे आमचा मोर्चा नेला होता. तर मोर्चामध्ये आम्ही उपोषण केलं. तर ते उपोषण सोडवताना आम्हाला जे ग्रामपंचायतचे सदस्य किंवा कोणी असतील इतर अधिकारी, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते लेखी स्वरूपात. त्यानंतर ते येऊन एक दोन ते तीन दिवसानंतर ते येऊन त्यांनी मुरुम आणि जी साईड गटारची माती आहे ती रोडवरती टाकल्यामुळे आता त्या रोडवरती साईड गटारची माती आणि पाऊस झाल्यामुळे आता संपूर्ण रोड जो आहे तुम्ही बघा की सगळा मातीचा झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आमच्या गाड्या किंवा आमचे जे काही वाहनं असतील, शेतीमाल नेण्यासाठी वाहनं किंवा शेतीचा आपला जनावरांसाठी नेणारे आपले चारा, ती कोणतीही चारा व्यवस्था होत नाही आहे. त्यानंतर जर एखादी गाय किंवा कारवड आजारी पडली, आता आमची काल परवाकडे आजारी पडलेली कारवड अक्षरशः तिला लंपी झालेला आहे. त्या ठिकाणी डॉक्टर डायरेक्टली बोलतात की आम्हाला येणं शक्य नाही आहे, कारण आमची गाडी पण येत नाही आणि इतक्यामध्ये आम्ही येऊ शकत नाही. त्यामुळे आता ती गाय म्हणजे अक्षरशः मरणास टेकलेली आहे. यावर ग्रामपंचायतनी आता काय निर्णय घ्यावा हे ग्रामपंचायतीने बघावं येऊन इकडे की रोडची काय दुरावस्था झालेली आणि त्याच्यावर आम्हाला काहीतरी योग्य असा निर्णय द्यावा, म्हणजे आम्हाला त्यातून सुटका मिळेल.